जिथं अन्याय होतो तिथं आदरणीय माणूस दादा असतात <प्रागा> या दा, नेतृत्वाला एका समाजाच्या चौकटीत न होता आज दादा तुम्ही सिद्ध करून दिला की तुम्ही सर्व जाती धर्मासाठी आम्ही लढतो आहोत ज्या समाजात जन्म घेतला त्या समाजासाठी तर तुम्ही लढताच आहात हकारी न्यायासाठी पण ज्याच्यावर अन्याय होतो त्याच्यासाठी तुम्ही लढता त्याच्यासाठी आम्ही सर्वजण तुमच्या सोबत राष्ट आहोत हे सांगायसाठीच आम्ही आज इथे आलेलो आहोत माननीय मी आमदार असतील मी बाकी सर्व पक्षांचे सर्व आमच्या महिला पण आहेत सर्व सर्वांची साथ सर्व जाती धर्माच्या सांगायचंय की बीड जिल्ह्यामध्ये गेल्या पाच वर्षापासून एवढा अन्याय अत्याचार वाढला याच्यावर आवाज रोखायचं काम जर कुणी केलं असेल तर ती पाहिलं जातो केलं आणि तुमच्या माध्यमातून आमच्या सारखे जे लोकप्रतिनिधी झाले हो राष्ट्र सांगतो प्रत्येक वेळेस सांगतो की तुमच्या माध्यमातून तुमच्या सेवा द्याबद्दल चोरलं कोण <laughs> नाही काही बोललं तरी पण राजकीय लढाई ही राजकीय व्यासपीठावर असली पाहिजे सामाजिक लढाई सामाजिक व्यासपीठावर असली पाहिजे न्यायाची लढाई लढण्यासाठी तिथे प्रत्यक्ष इथे लढताय त्याच्याबद्दल तुमचा कुठा आभार केला पाहिजे हे महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची माफी मागून दादा मी तुम्हाला एक विनंती करणार आहे या बीड जिल्ह्यासाठी तुम्ही हो प्रयत्न करताय मग बीड जिल्ह्याच्या न्यायास आम्ही समाजासाठी काम करताय आज ही आमची भगिनी के महिने केली न्याय मागणी काय झालं या भगिनीच्या आवाजाला कुणी ओळख केला लोकप्रतिनिधी ऐकत त्यातल्या लोकप्रतिनिधीला कधी वाटलं नाही की आम्ही जाऊन या भगिनीची भेट घ्यावी त्यांची काय मागणी आहे या मागणीचा कधी विचार करा बघा आपण आंतरराष्ट्रीय ह्या हंशकवादी संघटना आहेत लच तरी त्याच्या साथी त्याच्या अपेक्षाही फॅनक संघटना कुठं आहे तर ती प्रेरणामध्ये आहे आणि आता याच्यावर आम्ही जर असं कुणी बोललं तर माझ्या मातीला बदनाम करू नका माझ्या जातीला बदनाम करू नका वा नाही इतकी लोकं येत संगीत दिगोळे असेल किशोर फड असेल की आज चाळीस मर्डर खून परत झाले त्याची नोंद सुद्या नाही फक्त चार खून उघड झाले तुमच्या आमच्या सर्वांच्या सहकार्यानं आणि कर्तृत्व हे तरी काय होत हे सुद्धा नाही उघडच येत नाही पण पुणे यंत्रणा काय करते हे आपण सर्वजण म्हणतो पण मला एक म्हणायचंय विरोधी पक्षाचा खासदार म्हणून नाही झाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्यांच्याकडे घर खात ते काय करतात फडण्यासाठी तुम्हाला न्याय नाही द्यायचा आज आमचा महादेव गिंटे नावाचा जो एक कार्यकर्ता आहे तो कार्यकर्ता खोट्या पुण्यात अडकून तो जेलमध्ये बापू आले महादेव गिंटे हे दोघं मित्र आणि बबनभेऊ बबन भाऊ गिंटे यांचे सर्व जण समर्थक होते त्यांच्यात वाद झाला असं दाखवायचं त्यांचा वाद लावायचा आणि ह्यानेच सगळ्यांना मारायचं पोटे करायच्या अशा पद्धतीचा प्रकार झाला पोलीस यंत्रणाला हे सर्व कळत नाही आता बाळा बांधवचं तरी कौतुकच करणार आहे ते खरं का उघडपणे बोलतोय एवढं सगळं मांडतोय मग महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना असं का सांगा वाटत नाही की याचा एकदा तपास करा आता बोलत नाही तुम्ही स्टेटमेंट घेऊन म्हणजे जर त्याचा जॉब घेतलाय तर या जॉबावर सुद्धा काही तपास होत नाही पण काल एक घोषणा केली जाते ची नेमणूक

सर्व माध्यमांच्या माध्यमातून मी एक विनंती करणार आहे गृहमंत्री महोदयांना जर या कुटुंबाला मागणी केली दादानी तुम्हाला त्याच्यात सांगितलं तर तुम्ही पंकज कुमार यांचं नाव प्रमुख म्हणून द्या की सुद्धा बीड जिल्ह्याच्या वतीनं माझी सुद्धा मार्ग आणि मला वाटतं की हे साई प्रमुख म्हणून जर ते आले तर दूध का दुकावर पाणी का पाणी होईल बीड जिल्ह्यातलं सगळंच काय नाही माझं त्याच्यापेक्षा कोणचं म्हणणं आहे ह्या एक कुटुंब नाही जेवढ्या जण प्रकरणाची पाहिजे आणि झाले दाखल झाले पाहिजे आता बरेच जण बोलताना बोलले कि अटक झाला पाच अटक होती पण जिम्मेदारी सांगतो की कुणालाही अटक झालेली नाही एकालाही अटक झालेली नाही कुणीतरी कृती बातम मीडियाला चलवतय जेणेकरून आपल्या या कार्यक्रमाला घुमजाम करायचे घराम करायचे की आहे एकालाही अटक नाही मला वाटतं आता नाही आणि कोणत्या यंत्रणा जोपर्यंत बीड जिल्ह्यामधल्या पोलीस स्टेशन मध्ये जे भ्रष्ट अधिकारी बसलेले आहेत एसपी साहेब चांगलं काम करतात चांगलं होत नाही कलेक्टर एक चांगला गेला चांगला होत नाही त्याला जी पेटेल यंत्रणा आहे ती बदलत नाही तोपर्यंत पेडकीला सुधारणार नाही आमच्या एस पी साहेबांना म्हणते माझी सरपी तीनचे जे कोणी असेल डीवायस असेल किंवा पीआय असेल किंवा पी एस आय असेल हे मला खरं सांगतात आणि याच्यावर यंत्रणा पण हे तुम्हाला सांगताना एसपी साहेब खोट सांगतात आणि करताना हे दरात रात्र दिवस जवळ पुढा बसतात अशी यंत्रणा आहे परळीचे एवढ्या अधिकाऱ्यांची नावं पन्नास आंदोलन सांगितले तरी हे बदलला नाही काय क्रायटेरिया पोलीस यंत्रणेला कुठलाही क्रेटेरिया नाहीये एक वर्षात एक महिन्यात पदाला जाऊ शकतो माझ्या केसराचे पी आय आला होता आता आमच्या देशमुनाच्या प्रकरणाच्या नंतर सामान्य पद आला बाकी प्रळी बदलत नाही बाकी चिद्ध मालदार पदावर बसले तर जे काही बोलतो जोपर्यंत प्रळी बदला तुमचा जो कोणी अधिकारी असत पळींच्या हंगेमध्ये जेवढे पोलीस असतात त्याचे अधिकारी बदलत नाही तोपर्यंत ती थांबणार नाही आज सुद्धा एका टोळीमध्ये गेली शांतता वाटत सगळे समजा आमचे एवढे महाराज जर बोलले महाराज शांत आहे टोळी बाहेरच आहे हे जेल मधून चालणारा जेलमध्ये रिवर्ट कंट्रोल चालवत आहेत जेलमध्ये आमच्या ते महादेवला ठेच मारतात त्याला मारला म्हणजे करतायत आणि जो नवीन आलेला माणूस जेलमध्ये त्याला ठेवला जात आणि आणि माणूस त्याला सुद्धा पडवला जाते काय कारण आहे त्याचं कारण एकच आहे यांना इथं सुविधा यायला पुरवायच्या या सर्व गोष्टी असल्यामुळे एक ठेवलं त्याच्यामुळे बाकी सर्व इथं आलेल्या सर्वांच्या वतीनं दादा तुम्हाला विनंती तुम्ही जो बी काय आदेश देता तो बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून तुमचा एक खासदार म्हणून शंभर टक्के पाहणार आणि आम्ही तुमच्यासोबत एवढंच नाही तर परवाच्या दिवशीच माझ्या नेते आदरणे सोपी येत आहे देशाच्या सर्वोच्च सभागृहात की म्हणला मी बोलला तुझा जर विषय असला तरी त्या स्वतः बोलल्या ज्यावेळेस संतोषाने जे उच्चार प्रकरणामध्ये मी सुद्धा बोललो आज ताई म्हणला मी ना बोललो नाही तोच नाही तर पक्ष सुद्धा या प्रकरणात समोर आहे अशा पद्धतीने ताई एकटा ता नाही आम्ही सर्वजण आमचा पक्ष म्हणून आम्ही सर्वजण या प्रकरणात सोबत आहोत आणि शंभर टक्के ज्ञानेश्वरताईला न्याय मिळण्यासाठी सर्व पक्षाचे लोकिक आहेत ते सर्व सोबत आहे असं मला वाटतंय त्याच्यामुळे दादा तुम्ही जोर आदेश द्या जो काही सांगणार त्याच्यामध्ये या आंदोलनात आम्ही बरोबर राहू आणि त्यांनी आमच्या ताईला न्याय देऊन महादेव जी मारे करा अशी झाली पाहिजे एवढंच फाईट टू फाईट करते करताय ज्या संतो सामनांचे फोटो बघितले त्याच पद्धतीने तुम्ही महादेवजी मंदिरचे फोटो बघितले असतील ज्या काही लोकांनी बघितले बघा मासाचा एक तुकडा काळाचा जातोय किती वाईट किती क्रोर त्याला हत्या केली जाते तुमच्या विठंबन असत्या या पार्थवा पार्थवाची झालेली आहे आणि या सदा सुद्धा तुम्हाला असे अनेक पुस्तके त्यांच्या म्हणजे जर एक किती मोठा डाव आणि एक आवाज दिला तर पळून जातो होता फक्त तुम्ही आता मी सगळं बरोबर कोणाला माहित आहे सगळं ठीक आहे आता धावते काय विषय नाही पण या गोष्टी बाळा बंग दाखल झाला पाहिजे झाली पाहिजे साहेब तर तुम्ही जर खरंच चांगलं काम करत असाल भूमिका असाल तर आमच्या न्याय अपेक्षा करतो खूप खूप धन्यवाद